नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळातील धर्मसंकीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रमास नागरिकांचा मिळतोय भरभरून प्रतिसाद. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या अडतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित धर्मसंकीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रमास आबालवृद्ध नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांच्या आधिपत्याखाली ही सांस्कृतिक मेजवानी सुरू आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात धर्मसंकीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे यंदाचे अडोतीसावे वर्ष आहे. याही वेळी भरगच्च कार्यक्रमांची मेजवानी अक्कलकोटकरांसाठी देण्यात आली आहे. अतिशय नियोजनबद्ध भव्य अशा मंडपात, भव्य अशा मंचावर सदरचे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडत आहेत. दिनांक तीस जून रोजी सांस्कृतिक व धर्मसंकीर्तनाचे उद्घाटन करण्यात आले. दिनांक तीस जून रोजी मुंबईच्या गायिका राधा मंगेशकर यांचा गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक एक जुलै रोजी आदेश बांदेकर यांचा खेळ मांडियेला, दोन जुलै रोजी रागा अनुरागा हा कन्नड चित्रपट गीतांचा कार्यक्रम, दिनांक तीन जुलै रोजी गायिका बेला शेंडे यांचा संगीत रजनी, दिनांक चार जुलै रोजी व्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचे छत्रपती शिवाजी महाराजांवर व्याख्यान, दिनांक पाच जुलै रोजी राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांचा कीर्तन कार्यक्रम, दिनांक सहा जुलै रोजी महाराष्ट्राची हास्य जत्रा, दिनांक सात जुलै रोजी शरण गुरुचरण नृत्यशैलीतून गुरुवंदना आदी कार्यक्रम सादर झाले आहेत. आणखीन दिनांक नऊ जुलैपर्यंत कार्यक्रम संपन्न होणार आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळातील धर्मसंकीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रमास स्वामी भक्तांसह आबालवृद्ध तसेच महिला वर्गाचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले, कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सचिव शामराव मोरे, उपाध्यक्ष अभय खोबरे यांच्यासह विश्वस्त मंडळ यांच्या आधिपत्याखाली धर्मसंकीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडत आहेत. अन्नछत्र मंडळातील सांस्कृतिक कार्यक्रम हे अक्कलकोटकरांसाठी पर्वणी ठरली असून यामुळे सांस्कृतिक ठेवा जतन होत असल्याची भावना भाविकांसह नागरिकातून व्यक्त केली जात आहे.